नमस्कार, मी पंजाब डख हवामान अभ्यासक. आजपासून शेतकऱ्यासाठी अंदाज येत आहे, तर सर्व शेतकऱ्याला ही अंदाज देत आहे. माझ्या शेतातून या ठिकाणावर सोयाबीन काढलं, सोयाबीन काढून पाळी केली, पाळी घालून लगेच रोटावेटर देखील करून टाकलं आणि या ठिकाणून फक्त आता चना पेरण्याची तयारी आहे. आणि चना कधी पेरणार आहे तर तुम्हाला सांगतो की ज्यावेळेस थंडी येईल, म्हणजे थंडी कधी ओळखायची समजा की ज्यावेळेस आपल्या घरी खोबऱ्याचं स्टील तेल म्हणजे दहा ऑक्टोबर ते वीस ऑक्टोबर दरम्यान खोबऱ्याचं तेल कधी ज्यावेळेस घट्ट होईल की समजायचं आता हरभरा पेरायला हरकत नाही, गहू पेरायला हरकत नाही. आणि हे हरभऱ्याचं शेत आहे आणि या ठिकाणून सर्व शेतकऱ्याचे अंदाज देत आहे. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज पाच ऑक्टोबरपासून राज्यामध्ये सा म्हणजे सगळीकडे काही पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त राज्यात सांगायचं झालं तर आज पाच ऑक्टोबरपासून तुम्हाला एक सांगू इच्छितो की हे पाच ऑक्टोबरपासून इकडं सांगायचं झालं तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, इकडं नगरपर्यंत, इकडं त्याच्यानंतर धाराशिव, लातूर, त्याच्यानंतर धाराशिव, लातूर, त्याच्यानंतर बीड जिल्हा, इकडं परभणी जिल्हा, इकडं जालन्याचा म्हणजे जालन्याच्या इकडं घनसावंगी त्या भागापर्यंत, इकडं नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा आणि यवतमाळ, म्हणजे ह्या इतक्या पट्ट्यामध्ये ह्या असा पाऊस पडणार आहे. म्हणजे ह्या पाच ऑक्टोबर, सहा, सात आणि आठ ऑक्टोबर ह्या चार दिवसामध्ये म्हणजे तिकडं काही पाऊस पडणार नाही, विदर्भात काही जाणार नाही. म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी सोयाबीन काढत आहेत म्हणून त्यांच्यासाठी खरंच आनंदाची बातमी, कारण की पाऊस काही येणार नाही. त्याच्यानंतर विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ. पूर्व विदर्भातले सहा जिल्हे आणि पश्चिम विदर्भातल्या पाच जिल्ह्याचा सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, म्हणजे नऊ म्हणजे बारा अकरा ऑक्टोबर ते चौदा ऑक्टोबर दरम्यान तुमच्याकडे थोडा एक पाऊस येणार आहे. म्हणून तुम्ही काय करा, आठ नऊच्या नऊ तारखेपर्यंत तुम्ही तुमचं सोयाबीन म्हणजे वळ्याला झाकण्याच्या किंवा सुडी झाकण्याची तयारी ठेवा. म्हणजे रात्री येत घरी येत असताना सुड्या झाकून ठेवा, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. कारण की तुमच्याकडं म्हणजे अकरा बारा तेराच्या दरम्यान तुमच्या पूर्व विदर्भात आणि पश्चिम विदर्भात म्हणजे सहा पाच अकरा जिल्ह्यामध्ये पाऊस येईल, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. पण राज्यामध्ये मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, नऊ तारखेपर्यंत तुम्ही काय करा, तुमच्या वळे सोयाबीन असेल तर काढून घ्या, मशीन भेटली तर काढा, वाटल्यास वळी लावा, वळी लावून झाकून ठेवा. कारण की नऊच्या नंतर दहा तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत हे पाऊस कसा पडणार आहे तुम्हाला परत एकदा सांगतो. इकडं नांदेड जिल्हा येईल, इकडं यवतमाळ येईल, हिंगोली येईल, परभणी, त्याच्यानंतर लातूर, लातूर, त्याच्यानंतर बीड, त्याच्यानंतर नगर, त्याच्यानंतर धाराशिव, त्याच्यानंतर सांगली, पुणे, सातारा, कोल्हापूर आणि कोकणपट्टी ह्या पट्ट्यामध्येच मध्ये ना किती नऊ तारखेपासून ते चौदा तारखेपर्यंत दररोज भाग बदलत बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.